दाभोळमध्ये एकाच दिवशी कुत्रा चावल्याच्या 6 घटना. दाभोळमध्ये 5 वर्ष बालिका आणि तिचे आजोबा यांच्यासह कुत्रा चावल्याच्या एकूण 6 घटना एकाच दिवशी घडल्या आहेत. त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. दाभोळमध्ये शनिवारी 5 वर्षीय बालिकेला कुत्रा चावला, त्यामुळे ती गंभीर जखमी झाली होती. अयाज सुरकोजी असं या मुलीचे नाव आहे. सुदैवाने अयाजचे प्राण वाचले. तिच्या डोक्यात कुत्र्यांनी जखमा केल्याने 25 टाके पडले. दरम्यान तिच्यावर सरकारी रुग्णालयात योग्य उपचार सुरू आहेत. स्थानिकांच्या सांगण्यानुसार या बालिकेवर 4 ते 5 कुत्र्यांनी हल्ला केला होता आणि जे नागरिक तिला वाचवायला गेले होते त्या नागरिकांवर सुद्धा कुत्रे धावून गेले. तथापि दाभोळमध्ये एकाच दिवशी म्हणजे शनिवारी कुत्रा चावण्याच्या अशा एकूण 6 घटना घडल्या आहेत. 5 व्यक्तींना कुत्रा चावला तर एका बैलाला कुत्रा चावल्याची घटना घडली आहे. दाभोळ भंडारवाड्यातील एका बैलाला कुत्रा चावला आणि तो बैल वेडापिसा होऊन सर्वांच्या अंगावर धावून गेला. लोकांच्या घरात घुसू लागला. त्यानंतर नागरिकांनी बैलाला वेसण घातले. मात्र कुत्रा चावून 6 तासातच त्या बैलाचा मृत्यू झाला. त्यामुळे दाभोळमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाली आहे. शनिवारी एकाच दिवशी कुत्रा चावलेल्या व्यक्ती म्हणजे अयाज सुरकोजी वय वर्ष 5, तिचे आजोबा कमर सुरकोजी वय वर्ष 56, तिसरी व्यक्ती शरीफा मणियार, 4 दिनेश खोत आणि आणखी एका नागरिकाचे नाव कळू शकलं नाही. आणि सहावी घटना म्हणजे एका बैलाला कुत्र्याने चावा घेतला. अशा एकूण 6 घटना शनिवारी घडल्या आहेत. भटक्या कुत्र्यांची दहशत या ठिकाणी दिसून येते. या संदर्भात दाभोळवासीय ग्रामपंचायत कार्यालयात देखील आपली व्यथा मांडण्यासाठी गेले होते. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसंच सरकारी दवाखान्यातील डॉक्टर, पशुवैद्यकीय डॉक्टर तसंच पोलीस निरीक्षक हे देखील या बैठकीला उपस्थित होते. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त कसा करावा याबाबत चर्चा यावेळी करण्यात आली. मात्र ग्रामपंचायतीला या संदर्भात अधिकारच नसल्याने अखेर भटक्या कुत्र्यांचा अटकाव करण्यास सर्वच जण असफल ठरले. त्यामुळे आता संबंधित विभागाने या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.